हॅलो, नमस्कार. मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही अशी kolambi masala बनवणार आहोत. खायला खूप टेस्टी लागते ही. तसं बघायला गेलं तर सीफूडमध्ये बरेच प्रकार आहेत, पण त्यामध्ये खाण्यासाठी एकदम सोपी असणारी म्हणजे कोळंबी, कारण ह्याच्यामध्ये काटा नसतो आणि शिजवल्यानंतर एकदम मौसूद होते, त्याच्यामुळं लहान मुलं आणि वयस्कर लोकही खाऊ शकतात. त्यामुळे हा kolambi masala तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. तर आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. kolambi masala बनवण्यासाठी इथं मी एक टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, एक चमचे जिरे घेतले आहेत, एक चक्रीफूल, दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा, 2 मिरी आणि एक बारीक वेलची घेतली आहे. त्याचबरोबर बारीक पातळ चिरलेलं खोबरं घेतलं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत. टोमॅटो टाकल्यामुळे ह्याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाहीये, असाच हा मसाला एकदम व्यवस्थित वाटला जातो. आता कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. इथं आपल्याला थोडंसं जास्तीचं तेल घ्यायचं आहे. इथं मी 4 ते 5 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे तो टाकायचा आहे. आता जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे तो टाकायचा आहे. आता हा मसाला एकदम व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित असा आपण मसाला तेलामध्ये परतवून घेणार आहोत. आता 2 ते 3 मिनिट हा मसाला व्यवस्थित तेलामध्ये भाजल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. आता मसाला व्यवस्थित भाजला गेला आहे. मी ह्याच्यामध्ये 2 चमचे आलं लसणाची पेस्ट टाकत आहे. पेस्ट टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर हे व्यवस्थित परतवायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय तेल साईडला सुटलं गेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काही मसाले मिक्स करणार आहोत. इथं मी 2 चमचे कांदा लसूण मसाला टाकला आहे आणि 1 चमचा धने जिरे पूड टाकली आहे. बाकी कोणतेही मसाले मी इथं वापरले नाहीयेत. आता हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता मी मगाशी हळद टाकायची विसरली, त्यामुळे इथं मी अर्धा चमचा हळद टाकत आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित परतवून घेत आहे. आता इथं मी अर्धा किलो कोळंबी घेतल्या होत्या, मध्यम आकाराच्या कोळंबी घेतल्या आहेत, त्या व्यवस्थित धुवून साफ करून घेतल्या आहेत. आता ह्या मसाल्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट ह्या कोळंबी आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहेत.
आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. कोळंबी व्यवस्थित भाजल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि पाणी ओततानाही अगदी अर्धी वाटी पाणी ओतणार आहे, जास्त पाणी ओतणार नाही आपण इथं, कारण कोळंबीला स्वतःच असं पाणी सुटून जातं. त्यामुळे इथं मी फक्त अर्धी वाटी पाणी ओतलं आहे. पाणी ओतल्यानंतर पुन्हा हे परतवून घ्यायचं आणि झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं हे शिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय आता कोळंबी व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. आता चमच्याने हे एकदा हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय थोडं पाणी जास्त सुटलं आहे. मला एवढं पाणी नको आहे, त्यामुळे मी अजून 3 ते 4 मिनिटं हे शिजवून घेणार आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा 3 ते 4 मिनिटांसाठी हे शिजवून घ्यायचं. कोळंबी ही जास्त वेळ शिजवायची नाही. जर तुम्ही जास्त वेळ शिजवली तर ती रबरसारखी होते, म्हणजेच वातड होते. जर वातड झाली तर तिला एवढी टेस्ट लागत नाही. त्यामुळे kolambi masala ज्यावेळी तुम्ही बनवाल त्यावेळी 10 मिनिटांमध्ये ही शिजवून घ्यायची आणि मग नंतर गॅस बंद करून घ्यायचा. तर आता बारीक चिरलेली वरून कोथिंबीर टाकलेली आहे. kolambi masala बनून तयार झालेला आहे. अगदी चमचमीत अशी ही रेसिपी झाली होती आणि तेवढीच टेस्टीही झाली होती. ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर आपल्या Gauri's Mejwani या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.